कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येताच हिंदी सक्तीचा जी आर रद्द झाला आणि खेडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकत्रित आनंदोत्सव साजरा केला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आज आनंदोत्सवाचा साक्षीदार ठरला. हिंदी सक्ती विरोधी लढ्याला यश मिळाल्यानंतर शिवसेना उबाठा आणि मनसे कार्यकर्त्यांनी एकत्र येत ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडले आणि संपूर्ण शहरभर लाडू वाटत उत्सव साजरा केला. raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र येऊन जी आंदोलनाची दिशा दाखवली ती थेट सरकारच्या जी आर वरती आली. हिंदी सक्तीचा शासन निर्णय अखेर रद्द करण्यात आला आणि याचाच खेडमध्ये जल्लोष करण्यात आला.
महाराष्ट्र शासनानं शालेय शिक्षण धोरणामध्ये पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी हिंदी हा विषय त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावरती लादला होता. परंतु शालेय विद्यार्थ्यांवरती हिंदीचा भार न देता मातृभाषेमध्ये शिक्षण व्हावं किंवा मातृभाषाच असावी असं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं आणि म्हणून पाच तारखेला मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. त्याला सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पाठिंबा दिला आणि या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित आवाजामुळे या महाराष्ट्र सरकारला थांबावं लागलं, झुकावं लागलं आणि हा जी आर मागे घ्यावा लागला. कालच या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा जी आर मागे घेतलेला आहे आणि आता ही हिंदी या आपल्या शालेय अभ्यासक्रमामधून बाजूला केलेली आहे. हा मला वाटतं दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय आहे आणि हा विजय या ठिकाणी महाराष्ट्राला दिशा देण्याचं ठरेल. येणाऱ्या सगळ्याच वाटचालीमध्ये हे दोन्ही बंधू जर एकत्र राहिले तर निश्चित या महाराष्ट्राला वेगळी दिशा देतील देतील असं मला या ठिकाणी वाटतंय. बघा, आज एका मराठी या विषयावरती दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या एकत्रित येण्यामुळेच अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण झालेलं आहे. मला वाटतं येणाऱ्या कालखंडामध्ये राजकीय त्यांची धोरणं काही ठरो, परंतु दोन्ही बंधूंनी या मराठीसाठी एकत्र येणे हे देखील महाराष्ट्राच्या जनतेला सुखावं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये दोन्ही बंधू ठरवतील एकत्र यायचं किंवा स्वतंत्र लढायचं, परंतु दोन्ही बंधूंनी एकत्र यावं अशी महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे. मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला मनातलं जे काय आहे ते दोन्ही बंधू समजतील आणि येणाऱ्या वाटचालीमध्ये हे दोघेही बंधू एकत्र येतील अशी मला आशा आहे.
हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि आज जे काय मोदी आणि शाह जे काय आपल्यावरती हिंदी लादण्याचा जो प्रयत्न झाला होता ते मराठी माणसांनी आज त्यांना दाखवून दिलं. या महाराष्ट्रामध्ये गुजरात्यांचं चालत नाही तर मराठ्यांचंच चालतं आणि मराठ्यांचा हाच विजय आहे आणि मराठी माणसांचा विजय आहे. याच्यातच सर्व शिवसैनिकांनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो आज नुसतं फक्त उतरणार रस्त्यावरती एवढं नुसतं बोलल्यानंतर जर गुजराती घाबरत असतील तर त्या गुजरातींनी समजून घ्यावं की त्या गुजरात्यांना देखील एवढंच सांगेन, ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक गुजराती अनेक वर्षे आहेत, पण तुम्ही वाद लावण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना कधीही या महाराष्ट्राच्या मराठी माणसांनी कधी त्रास दिलेला नाही, त्रास देणार देखील नाही. पण आपण जर अशा भूमिकेत घेतलात तर नक्कीच वाद आपण लावताय. आपण नक्की नुसतं इलेक्शनला फक्त दाखवताय की पाकिस्तानला विरोध आहे, मुसलमानांना विरोध आहे. अरे आम्हाला असंच म्हणायचं आहे की मुसलमानांचा विरोध तुम्ही म्हणू नका. हा आता खरं चाललाय तर मराठी माणसांना गुजरात्यांचा खरा विरोध चाललेला आहे.
गेल्या कित्येक वर्षांची महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची इच्छा होती की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, काही का असेना या हिंदीच्या विषयावरून हे दोन ठाकरे बंधू ज्या वेळेला पाच तारखेला एकत्र येत आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळले, सगळे राजकीय पक्षांना कळलं. त्यावेळेला राज्य सरकारने पारित केलेला जो हिंदी विषय जो हा होता, जी आर होता, तो रद्द करण्यात करावा लागला. ही ठाकरे बंधूंची ताकद आहे. आणि बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये चालतो तो फक्त ठाकरे ब्रँडच चालतो, हा एकमेव या महाराष्ट्रात या वेळेला पाहायला मिळालं असं या भूमिकेत मला सांगायचं आहे.